नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील बाल कलाकारांच्या गाण्यांच्या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा व सूर साधना गायन क्लासेस यांच्या वतीने स्वातंत्र्यदिनी लोणावळ्यातील बाल कलाकारांचा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लोणावळ्यातील विरुंगळा केंद्र येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांच्या नातवंडांसाठी 5 ते 15 वयोगटासाठी देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लहान वयातच मुलांमध्ये देशभक्ती, देशप्रेमाची भावना निर्माण व्हावी व मुलांमध्ये रंगमंचावर उभं राहण्याची भीती कमी व्हावी व त्यांना गाण्याची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकूण 15 मुला मुलींनी सहभाग घेतला. अतिशय सुंदररित्या मुलांनी यावेळी गाणी गायली. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष डॉक्टर नामदेव डफळ, पत्रकार श्रीराम कुमठेकर, प्रदीप वाडेकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे तसेच सर्व पदाधिकारी, पालक उपस्थित होते. या देशभक्तीपर गाण्याच्या कार्यक्रमामध्ये बाल कलाकार श्रेया गुरव, स्मित राणे, मनस्वी तिखे, आयुषी पाटील, अद्विका घोगले, पारस बोराडे, निर्वी बोराडे, आराध्य पाटील, किमिया डिसले, सौरवी रौंदळ, शिवांश कदम, कंदाक्ष नाईक, हर्ष लाड, साईराज वाळके या मुलांनी सहभाग घेतला होता. मुलांना ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने प्रशस्तीपत्रक, भेटवस्तू व खाऊ, फ्रूट ज्यूस आणि सूर साधनाचे संचालक प्रदीप वाडेकर व कांचन लुनावत यांच्या वतीने खाऊ देण्यात आला होता. पाहूयात या कार्यक्रमाची छोटीशी झलक.
We shall overcome.
Someday, oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, चांदी का धरती का प्यार का चमन. वो सरज़मीं हमारा, वो पासबां हमारा, हमारा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. गोदी में खेलती है जिसकी हजारों नदियाँ. गोदी में खेलती है जिसकी हजारों खतरे में पड़ी आज़ादी, जब तक थी सांस लड़े हो, जब तक थी सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिछा दी, सब दीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी.
है मान रहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए. मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए. मैं रहूं या ना रहूं.
नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, एक दिन ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, नहीं डर किसी का आज, एक दिन हम होंगे कामयाब एक दिन. हो मन में है विश्वास, होंगे कामयाब एक दिन. दीवाने की जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी जान हो. जब याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा से जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.